श्रीरामपूर तालुक्यातील रांजणखोल शांत साधं गाव, पण 10 ऑक्टोबरच्या रात्री या गावात जी घटना घडली त्याने सगळं गाव घाबरलं आहे. गौरव भाऊसाहेब खरात, ड्रायव्हर म्हणून काम करणारा एक सर्वसामान्य युवक, मित्राच्या हळदीला गेला आणि घरी परतताना मृत्यूच्या दारात पोहोचला. दारूच्या पैशांवरून झालेल्या किरकोळ वादानं इतकं विक्राळ रूप घेतलं की तडीपार गुन्हेगार सागर गुंजेकर, किरण पवार आणि धीरज सरोदे या तिघांनी गौरववर प्राणघातक हल्ला केला. होय, लाथाबुक्क्यांनी, लाकडी दांडक्यांनी मारहाण आणि नंतर जळत्या प्लास्टिकने दिलेले चटके, मानवीपण विसरून दिलेले अमानुष चटके. गौरवच्या गुप्तांगाजवळ जळत्या प्लास्टिकचे थेंब टाकण्यात आले. त्या वेदनेनं गौरवची किंकाळी संपूर्ण परिसरात घुमली. पण आरोपींनी त्याला धमकी दिली, जर पोलीस ठाण्यात गेलास तर तुला गोळ्या घालून मारू. या घटनेनंतर गौरव कसाबसा घरी पोहोचला. शरीरावर जखमा, भाजलेलं मांस आणि मनात भयंकर भीती. दुसऱ्या दिवशी वडिलांनी पाहिलं तेव्हा अंगावर काटा आला. त्यांनी लगेच मुलाला घेऊन श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात धाव घेतली. पण प्रश्न असा, अशा तडीपार गुन्हेगारांकडून एवढा मोठा हल्ला होतो आणि पोलिसांना त्याची माहिती नसते का? 25 ते 30 गुन्हे दाखल असलेले लोक रस्त्यावर मोकाट कसे फिरतात? त्यांना संरक्षण कोण देतंय? गौरव सध्या साखर कामगार रुग्णालयात उपचाराधीन आहेत. त्याचा आवाज कमजोर झाला असला तरी त्याचं एकच म्हणणं, माझ्यासाठी न्याय मिळालाच पाहिजे. FIR क्रमांक 0918/2025 दाखल झाला आहे. पण रांजणखोलच्या जनतेचा एकच सवाल, पोलिसांनी आता कारवाई केली नाही तर अशा गुंडांच्या हातून आणखी किती गौरव बळी जाणार? AAVAJ JANATECHA NEWS प्रतिनिधी प्रशांत भोसले.
कोणी कोणी आणलं?
किरण पवार, सागर गुंजेकर आणि धीरज सरोदे.
हां, सागर गुंजेकरने कशाने आणलं?
त्याने बेल्टाने.
आणि दोघा जणांनी काय आणलं?
या दोघांनी दांडेने.
दांड्याने. कुठं कुठं लागलं तुला?
माझ्या पूर्ण अंगाला आणलं, पाठीमागे.
हाताला कुठं बाहेर लागलं? इथं. तिकडून घे. हे समजून मारल्यानंतर पुढं काय केलं त्यांनी?
पुढं कपडे काढले आणि चटके दिले.
चटके कुठं चटके दिले का? हे तोंडाचं घे. अजून तोंडावर बी फटके मारले ना?
हा, तोंडावर बी फटके मारले.
आणि चटके कुठं दिले?
हा.
अजून खाली.
हॅलो, ठीक आहे. काय म्हणलं तुला ते?
ते म्हणे जर कंप्लीट केली ना तो घरच्यांनी बी मारण म्हणे.
तुला रिव्हॉल्वर वगैरे लावली का?
हा, बंदूक लावली म्हणे, साईडला चल म्हणे, जर आरडाओरडा केला ना अजून मारण म्हणे.
कंप्लीट केले तर घरच्याला मारेन.
घरच्यांनी बी मारण म्हणे.
आणि तुला काही पैसे बिसे मागितले त्यांनी?
पैसे मागितले होते 1000 रुपये, मी नाही दिले. त्याच्यामुळे 10 रुपयासाठी.
कशासाठी मागत होते? हा का? आणि तुझ्याकडे किती पैसे होते?
माझ्याकडे 18,000 रुपये होते.
आणि अजून काही वस्तू होती का?
अंगठी होती.
ती कोणी घेतली?
त्यांनीच मला मारायला लागले.
काय नाव त्याचं? तिने घेतली?
ठीक आहे, मला मारायला लागले, मी पैशाकडे ध्यानच नाही दिलं, अंगठीकडे बी नाही दिले. मी मार वाचवायचं पाहत होतो.
हां, आणि कोणी हिसकावले पैसे तुझे?
पैसे त्या तिघापैकी कोणतरी काढले, कोणतरी खिशात हात घातला, अंगठी कोणतरी ओढली.
बरं. आणि अंगठी कोणी घेतली? तिघापैकीच ना?
हा.
माझं नाव भाऊसाहेब बाजीराव खरात, राहणार रांजणखोल, तालुका राहता, पोस्ट टिळकनगर. घडलेला प्रकार, माझा मुलगा गौरव भाऊसाहेब खरात हा टिळकनगर परिसरात राजनखोलमध्ये हळदीच्या कार्यक्रमासाठी खंडागळे यांच्या घरी गेला होता. तिथे गेल्यानंतर त्याला सागर गुंजेकर, धीरज सरोदे, किरण पवार या मुलांनी दारू पिण्यासाठी पैशाची मागणी केली. त्यांनी पैसे न दिल्यामुळं त्याला लाथाबुक्क्यांनी आणि दांडक्याने आणि प्लास्टिक जाळून चटके दिले. इतकी अमानुषपणे त्याला मारहाण केली का तो 1-1.5 तास शुद्धीवरच नव्हता. जेव्हा त्याला मारल्यानंतर तो आरडाओरडा करायला लागला तरी आजूबाजू जे लोक येत होते त्यांनाही त्यांनी धमक्या दिल्या, तुम्ही जर आले तर तुम्हालाही मारहाण करू. अशा नराधमाला कडक ते कडक शासन व्हावं असं प्रशासनाला वेळोवेळी सांगून सुद्धा त्यांच्यावर पोलीस प्रशासनाचा दबाव आणि दहशत राहिलीच नाही. कारण तो त्याच्याकडं 25 ते 30 गुन्हे दाखल असून, चोरीचे असून, लोकांना धमकवण्याचे असून, खंडणीचा असन, मारायचा असन, एवढे गुन्हे असताना त्याला तडीपार सुद्धा केलं, तरी सुद्धा तो खुलेआम टिळकनगर परिसरामध्ये, MIDC परिसरामध्ये, अन्य ठिकाणी ज्या ठिकाणी छोट्या मोठ्या मोठ्याच्या मोठ्या गुन्हे झाले त्या गुन्ह्यात त्याचा हात आहे या तिघांचा. आणि हेच प्रश्नचिन्ह आहे, कारण त्याच्यावर तडीपाराची कारवाई होणं सुद्धा पोलीस त्याला पकडत नव्हते, त्याच्यावर कारवाई करत नव्हते किंवा असंच ओढाओढीचे उत्तर करण्यात येते. तर लवकरात लवकर अशा नराधमाला पकडून जास्तीत जास्त कडक शासन करण्यात यावा आणि त्याला सुरुवातीला 2 ते 3 वर्षाचा तडीपार लागले होते, आता 5 वर्षासाठी तडीपार करण्यात यावा. जर या आरोपीवर कडक ते कडक कारवाई 8 दिवसात न झाल्यास किंवा त्यांना न पकडल्यास आम्ही अहिल्यानगरला SP कार्यालयावर उपोषण कुटुंबासह करणारे आणि जिल्हाभर निषेध आंदोलन करणारे.
करायचं आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, AAVAJ JANATECHA. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.